तुमच्या पाठीमाग उभा टाकतो का नाही मी एवढं सगळं बोललो तुम्ही माझ्या शेतकऱ्याकडून पैसे का घेता म्हणलं तुम्ही अरे खांबरे मी पंचायत समिती सांगालोय मी आणि हे का करता म्हणलं तुम्ही असं त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला पैसेच खायचे काही का नको नाही मी तुम्हाला धावच्या अगोदर सांगितलं म्हणलं पिठामध्ये जर मीठ टाकलं तर चव येते हो दहावीस रुपये तर दहावीस पाच पन्नास रुपये तर तो आधी तो माणूसही देतो ना पण त्याच्यावर तुमचं पोट भरत नाही दहावीस रुपयावर त्याच्यामुळे त्यांना म्हणलं मी चाळीस लाख रुपये पवारला म्हणलं उचल ना आणि चाळीस लाख रुपये त्या टेबलवर ठेवले ठेवलं का नाही बाबा तिथे इथं व्हिडिओ आणि म्हणलं ह्याच्यातून तुमचे तुमचे एक म्हणलं कोणातरी एक जणांजवळ ठेवा मेहरबानी करा म्हणलं हात जोडतो तुम्हाला माझ्या शेतकऱ्याकडून कुणाकडून एक रुपया घेऊ नका तुम्ही काम केलं तुम्ही किती रुपयाचं काम केलं तर चाळीस लाखातून पैसे घ्यायचे किचन ठेवायचे पण इथून पुढे माझं तिथं लोकायचं काम राहिलं नाही पाहिजे तसं तुम्हालाही ऑफर करतो तुम्ह मी चाळीस पन्नास लाख रुपये कोणा ठेवतो मी तुम्हाला जसे तुम्ही कामं करता तसे पैसे घेता त्याला विचारा पैसे ठेवले विचारा ना तुम्ही हो आता पन्नास लाख बोलवतो मी माझं पैसा तर माझ्या लोकांसाठी माझा पैसा एकभर आहे मी पन्नास लाख तुमच्या कुठे ठेवायचे सांगा का मी कुणाजवळ ठेवायचे पन्नास लाख ठेवतो तुमचे जस जसे कामं होते तसं त्याच्यातून काढून घ्या ह्याच्यापर्यंत माझं पर्याय नाही आता मला मला माझ्या लोकांची कामं करायची मतारे कोतारे माणसं येतात सगळं जातात काय सगळं अन्न नाही पाणी नाही चहा नाही त्या मतारे मतारेला तिकडे ते थिक, जाते त्या गावावर दहा रुपयाचं तिकीट खर्चून येते फुकट येत नाहीत ते त्या आठोवरला दहा रुपये पंधरा रुपये घेतो अरे ते पैसे अर्धे निमित्त ते जाण्या तर झिरतात एखादं हे ऊन आहे त्या उन्हामध्ये मेलं राहिलं काय केलं तर माझी बदनामी होणार पन्नास मी पन्नास लाख रुपये मॅडम पुढे ठेवायचे सांगा मी ठेवतो मी मला माझ्या लोकांकडून एक रुपया आता इथून पुढे घेतलेला मला जमणार नाही तर मी बघा मी पेटलो ना एकदा मी सोडत नाही कुणाला मी जर एखादा पेटलो आणि मला जर माझ्या लोकां जर पैशाची माझ्याकडे जर कंप्लेंट आली तर मी सोडणार नाही अजब बाद सोडणार नाही कंप्लेन येणार नाही सर आणि जेवढे काही प्रस्ताव महिना दीड महिना वेळ द्या सगळे काढून द्या कार्य था, थांबा था हो थांबा था जरा मी बोल कशाला मध्ये तुम्ही मला सांगा कशाला महिना दीड महिना लागतात बाबा चार दिवसात का नाही का नाही चार दिवसात बसला रात्रम दिवस रीतीच्या टायमाला तो जाता कुठे रात्रीचे जाता कुठेही जाता काही करता रीतीच्या टायमाला एक महिना नाही जाणार मी तुम्हाला महिना देणार मला जास्तीत जास्त तुम्हाला दहा दिवस देईन आज ती तारीख आहे आज अठ्ठावीस एकोणतीस तीस बारा ते पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत मला सगळं पाहिजे टोटल पाहिजे पंधरा तारखेपर्यंत काही एकही दिवसात कामाने आणि जिथं तिथं एकतेवीस तारीख ते एकवीस हजारचं उत्पन्न आणि भूमिहीन आहे तिथं अजिबात डोकं घालायचं नाही बस ते सही चुपचाप चुप करायची अजिबात डोकं घालायचं नाही त्यानं कुठून आणलंय काय केलंय काय बघायचं नाही त्यांना सव्वीस तारखेला पाचशे त्र्याण्णव मंजूर दिवशी आपल्या वाटप ठीक आहे एकमे दिवशी एकमेच्या दिवशी करू आपण सर पण हे पुढचे जेवढे बॅलन्स आहेत आणि जेवढे त्याच्यामध्ये आहेत मंजूर केलेले असताना तुम्ही जर नाही मंजूर केले ते माझ्यावर घेऊन यायचे बस त्याच्यामध्ये एकवीस अर्थ उत्पन्न आहे आणि भूमी नाही ते करायचं कुठून आणलंय काय त्याचा विचार तुम्ही नाही करायचा तुम्ही चौकशी करत बसायचं नाही सरळ सरळ सही करायचं त्याच्यावर आणायचं पंधरा मे पर्यंत सव्वीस जानेवारीतील एकूण तिच्या टाका सव्वीस जानेवारी तर झाली नाही एकूण इथून पुढे पण मंथली मिटिंग घ्यायची इथून पुढे तुम्ही जोपर्यंत ठीक आहे समित्या होत नाही हे होत नाही जेव्हा होईल तेव्हा समिती होती समित्या होती पण मी अध्यक्ष आहे मी माझ्या माझ्या याच्या खाली घेईन आणि ते समिती एक मंथली मिटिंग घ्या मला तर कोणाची गरज नाही मी तर अध्यक्ष आहे ना हां मला हां मंथली मिटिंग घेईन मी महिन्याच्या महिन्या मीटिंग पुढे मला मिटिंग घ्या म्हणायची गरज पडू नये तुम्ही स्वतः मिटिंग साहेब हे तुम्हाला डेट कोणती पाहिजे महिना झाला कोणती डेट पाहिजे म्हणायचं ती मी डेट देईन दर हमेशा सोमवार डेट घ्या मला बरोबर कुठला असो सोमवार डेट घ्यायची सोमवारी मी इथंच असतो कुठं जात नाही सन्मान वगैरे राहत आहे नाही मंथली मिटिंग घेणार मी कसं आपलं नाही ना प्रस्ताव नाम मंजूर करण्याचा विशेष नाही आता तुमच्या जवळ ते सगळं दिलेलं आहे चुपचाप करायचं समितीचे सर्व प्रस्ताव मंजूर करून टाका तुमच्या सर्वांना समितीने आपल्या केलेत विषय खूप वेळा कमी काय सगळे आता या पंधरा दिवसाच्या याच्यात कमी पुरे अंजुरा पंधरा दिवसात होते आणि इथून पुढे डोकं लावू नका मॅडम डोकं नाही लावायचं थांब तिथं आता मीच चालू करतो काळजी करून सारखी सरळ करतो स्वतः बँकेचा विषय करू बँकेचा विषय करू तिथं काय होतंय आता तिथं आपण करायचं म्हणलं की लई त्याला प्रॉब्लेम आहे दुनियाभरचे प्रॉब्लेम होते तुम्हाला नॅशनल बँके नॅशनल बँके मी का तुम्हाला आता इथून पुढे लक्षात ठेवा ज्या दिवशी पैसे पडते एक दोन दोन दिवस मी जाईन तिथं आणि त्या बँकेला सरळ सांगणार आहे म्हाताऱ्या माणसाचे कुणाचे पैसे असतील एक तर बँकेचा माणूस घ्या त्या माणसाला घरी जाऊन पैसे म्हणणार आहे नाही ते करणार आहे करणार आहे मी ते का आणि मी प्रत्येक गावाचं त्या गावात किती आहे गाव लावा एक एक गावं लाव लावा शांत दुसऱ्या बोलवायचं नाही आणि त्या त्या गावचं करा म्हणणार आहे माणसांना म्हात्या माणसाचे पैसे त्यांच्यावर तिथं जाऊन स्वतंत्र खिडकी लावा तर संजय गांधीचा पगार होते तिथं एवढा आहे स्वतंत्र खिडकी लावा करू करू सगळं करू बँकेतच ना बँक करू आपण बँकेचा विषय माझ्या थोडा तुम्ही ह्या कसल्या अशा काड्या करू नका किमान म्हणजे मुलं खुची मारून ठेवायची नाही ते सगळं द्यायचं ते सगळं आणि एकवीस हजारा खरंच उत्पन्न नाही का कुणाचं एकवीस हजाराचं उत्पन्न नाही असं होऊ शकतं का सगळ्याचं उत्पन्न लाखावर उत्पन्न आहे होला धुलं पाहिजे ऐकलं का हे कोणी सहाय्या करीत नाही त्यांनी साहेबा कडे जाण त्याचा फोन लावून त्याचा मी तसं केलं म्हणजे उत्पन्नाचं एक रुकलं नाही त्या साहेबांना सगळं उत्पन्न आता ठीक आहे चला आता दुसरा विषय पुरवठ्याचा